माझं सोलापूर न्यूज चॅनल.
सोलापूर मुख्य जलवाहिनीवरील गळती दुरुस्तीसाठी शटडाऊन घेण्यात येणार आहे. त्यामुळे संपूर्ण सोलापूर शहराचा पाणीपुरवठा दिनांक 16 मार्चपासून एक रोटेशनसाठी 4 दिवसाआडऐवजी 5 दिवसाआड करण्यात येणार आहे. सोलापूर शहरासाठी पाणीपुरवठा करणाऱ्या उजनी ते सोलापूर मुख्य जलवाहिनीवर विविध ठिकाणी गळती असून ती दुरुस्त करण्याचे काम करण्यात येणार आहे. त्यासाठी महापालिका पाणीपुरवठा विभागामार्फत 16 मार्चपासून शटडाऊन घेण्यात येणार आहे. दुरुस्तीच्या कामासाठी उजनी पंप हाऊस बंद राहणार असल्याने उजनी पाकणी येथून सोलापूर शहरास पाणी पुरवठा बंद राहणार आहे. त्यामुळे नागरिकांनी उपलब्ध पाण्याचा वापर काटकसरीने करून महापालिकेस सहकार्य करावे, असे आवाहन महापालिका सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी केले आहे.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.